आता प्रमाण किती कमी आहे?
तरी चाळीस टक्के फरक पडला. हं.
दोन दिवसात.
हं.
आता तुमच्या मानेमध्ये जे C four five C five six मध्ये घ्या, म्हणजेच वरची डिस्क खाली सरकली.
हां. हो.
या ठिकाणी डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जशी जशी याची तुझी गादी असते, जशी जशी बाहेर येते तशी इथून जी नस असते ही ब्रेनला, छातीला, पाठीला, हाताला कनेक्ट असते.
हो. हं. हं. हं.
म्हणून मानेवर तुमचा उजवा हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते म्हणून घ्या. उठून बसायचं सांगा.
अच्छा.
इकडे पाणी झालं, इकडे बसा ना. नाही, माझ्याकडे बघा, माझ्याकडे इकडे तुमचं बस दोन मिनिटं.
इकडे.
तर ही जी नस आहे ही नस ब्रेनला, छातीला, पाठीला, हाताला कनेक्ट. पण तुमच्याकडनं काही चुका झाल्या हा त्रास परत परत होणार. म्हणजे मान मोडली, डोक्याला डोक्यावर वजन घेतलं, खांद्यावर वजन घेतलं, उठताना बसताना हात खाली टेकवला, हाताला झटका बसला, हा त्रास परत परत होणार. या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवायची की माझ्याकडनं चुका परत जास्त नाही होणार. तर तुम्ही उजव्या कुशीवर झोपत गेले, उजव्या हाताला झटका दिला, हा त्रास परत होतो.
झोपताच येत नाही सर.
हा, झोपलं तर प्रॉब्लेम होण्याची शक्यता.
खूप खूप त्रास होतो.
हा, तर ह्या गोष्टी तुम्हाला माहिती नव्हत्या म्हणून तुमच्याकडनं चुका पण व्हायच्या, त्रास पण जास्त व्हायचा. आणि काही गोष्टी वावडं, आंबट, पातळ या गोष्टी खायच्या, कारण की ज्या ठिकाणी झीज झालेली असते, चुकीचे पदार्थ खाण्यात आलं त्या ठिकाणी तो पार्ट ठणकतो. म्हणजेच हाडाचा प्रॉब्लेम असा आहे की बऱ्याच जणांना माहिती नाही की माझं आत्ता काल परवा दुखत नव्हतं ना आता दुखायला. पण या गोष्टी बरेच डॉक्टर सांगत नाही. त्याचं कारण एखादा आतमध्ये जो पार्ट आहे तो घसला गेला तर त्या ठिकाणी इंटरनल नॉर्मली इंजुरी असते. ते इंजुरी झाल्यानंतर काय होतं, जर आपण काही शरीरामध्ये सायट्रिक ऍसिड झालं, आंबट वगैरे खाण्यात आलं, युरिक ऍसिड वगैरे वाढलं, तर त्याच्याने काय होतं, त्या ठिकाणी तो दात कसा आणतो आपण, आंबट खाल्ल्याने दात आणतो बघा, मग ते त्या ठिकाणी ते त्या दोन्ही ठिकाणी गेलं तर ते ठणकतं, असं सनक येते.
हं, हं, हं. ठणक ठणक.
तसं तुमच्या ज्या ठिकाणी जो पार्ट घसला गेलाय त्या ठिकाणी चुकीचे पदार्थ खाण्यात आले, त्या ठिकाणी ते आंबले गेले, ते जो जो भाग तो त्या ठिकाणी सूज वाढली तर तुम्हाला ते सहन नाही होत,
हं. ठणक बसतो आणि सकाळी उठले का खूप त्रास होतो.
ठणक बसतो. हा, असं. तर त्याच्यामध्ये ते अनेक प्रकारचे जे रसायन त्या ठिकाणी ते जमा होतात, त्याच्याने तो त्रास वाढतो. म्हणून बऱ्याच वेळेस काय होतं, आंघोळ केली, गरम पाण्याने आंघोळ केली की ते अंग मोकळं होतं, शरीरातलं रसायन बाहेर पडतं आणि ठणक कमी होतो. बऱ्याच वेळेस काय होतं, आंघोळ केल्यानंतर शरीरातलं रसायन खाली आलं की युरिन लागतं, ते शरीरातून ते युरिनद्वारे बाहेर पडले की ठणक गायब होऊन जातं.
हो.
पण एक बऱ्याच जणांना माहितीच नाही की असा पण प्रकार असतो.
हं.
तर ह्या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवलं की त्रास होत नाही. याच्यासाठी मग आंबट, पातळ, फ्रीजचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ थोडे दिवस खायचे. दुसरं हे हा मॅन्युअली प्रकार, कधीतरी मग डोक्यावर पडले, हातावर पडले, हाताला झटका बसला, त्याच्यानं प्रकार वाढत जातो.
हो, गाडीने ना अशी पडलेली होती तर झटका बसलेला आणि
बरोबर. मग त्याच्यानंतर ती डिस्क सरकली, गादी फाटत चालली, हम्म म्हणून हा प्रकार वाढत गेला.
आणि ते लक्ष नाही दिलं मला. आणि मी कसं योगा क्लासेस वगैरे घेते ना, त्याच्यामुळे मला ते लक्षात नाही आलं. वास माझं चालूच चालू होतं आणि वाढत.
बरोबर. हा, मग ते एक्सरसाइजने ते जाणवत नाही, ते कंट्रोलमध्ये असतो असं.
हम्म, मग तो वाढला जास्त धोका असं.
हा, जवळपास ते आहे.
हात खाली. रिलॅक्स.
समोर लॉनच्या समोर रस्त्याच्या साईडला. हा व्हाईट बिल्डिंग आहे ना.
नाही नाही, राहू द्या.
सरळ झोपा. पाय इकडे दोन. सरळ.
सपना
रिलॅक्स. खालचा पाय सरळ.
येऊ का तिकडे?
रिलॅक्स. हां, सेम पोझिशन. पाय इकडे आणि इकडे इकडे तिकडे बघा, इकडे डोकं इकडे बघा.
मग
अंग ढिल्लं सोडा म्हणजे त्रास होतो. रिलॅक्स. सरळ झोपा मॅडम. पाय पाय झोपा नाही.
बस इथे.
वरती मान.
कंबर मध्ये पटकन.
रिलॅक्स. घाबरू नका. डोकं तिकडे, पाय.